खेड तालुक्यात ह्या शाहिरांचं हे अंगण आहे. मग शाहीर इथे वावरले आहेत आणि ह्या धन्याच्या प्रांगणामध्ये नवरात्रीची पहिली बारी करतायत, शक्तीची बाजू मांडतायत, आदिमायेची बाजू मांडतायत आणि ते काय काय बोलले सांगतो तुम्हाला. फक्त एकच सांगतो. मुद्दा क्रमांक एक, मुद्दा क्रमांक एक, गाडी नंबर बाराशे नऊ, सगळ्यांनी वाया. आज या कंडक्टर आणि ड्रायव्हरची कशी खुटी मारतो, पाच बऱ्या तर तीन बऱ्या नाही कॅन्सल केल्या सांगेन ते आलं. आपण लय भारी माणूस हो, आपण लय भारी माणूस. आपल्या नादाला गेला सोयटून टाकतो, खानदान परत जातो आपण. कळाकटी बोलतो बरे गो, कशी दांडी मारतो फक्त बघायचं. आता गंमत सांगतो, फक्त थोडं बोलतो, एक गाणं घेतो, त्याच्या आधी एक गाणं घेऊ नको बोलू बघतात. आणि ह्यांच्यावर कधी उडायचं मग काय सांगायचं? अरे आपण नाही तापलो, आता बघित राहायचं फक्त. मी घेतो वाटतं फक्त ऐका, ऐका तरी गंमत. ह्या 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 म्हणतात आपल्याकडे पाहुणं आलं, मध्ये ह्यांचं घर, आणि या घरात त्याने विचारलं, पब्लिक म्हणतात रेस्पॉन्स देऊ ना तर नाही देऊन दे, माझी लायकी काढली नाही. बोलतात लायकी आहे का तुझी? त्याने लायकी काढली. आणि ह्यांच्या घरात, ह्याच्या घरात आता मी ना आम्हाला पाहुणा बोललाय, इथं मागून पण रेस्पॉन्स मिळाला नाही तर म्हणतात पब्लिकने नाही रेस्पॉन्स दिला तरी चालेल, मी बारी करणार. ही यांची लायकी. पब्लिकने एक टाळी मारली नाही, पब्लिकने एक शिटी मारली नाही, अरे ही राजेश बुवाची लायकी. बेंबीच्या देठापासून आपण आवाजच काढत नाही, आपण आवाज इथून काढतो भेंडी. हे राजू फोकम गांडाभाई मेरे को बोलताय का? हा कडा कडा सांगतो. म्हणतात मी यांना बोललो पोरगा चांगला आहे, ते वाईट बोललो काय हो? चांगला बोललो ना. तर म्हणतो राजू बुवा तुमच्या मांडीवर हागला तर म्हणतात वास घे. पोरगा हागलं तर म्हणतो पोरग तुझ्या बापसाचा पोरगा ना, इथं खाली बसले त्याचा बाप आहे, पप्पा बोलतो त्याला, माझ्यासारखंच काळ्या कोळशासारखा आहे. विजय निकम बुवा आता बोललो ना, पूर्ण खेड तालुक्यात महिमा त्यांचा माहिती आहे, त्यांचा महिमा चांगलाच आहे. मग मी काय वाईट बोललो, मी काळा आहे ना. फक्त एकदा विजय बुवांना माझ्या बाजूला उभं करा. मी काय चुकीचं बोललो? आर्मी जय हिंद भाई जय हिंद. सिंदूरचं गाणं गायचं. ह्याच्यात काय वाईट आहे? ह्याच्यात काय? मला फक्त एका सांगायचं, विजय माऊलीनी माझ्या बाजूला येऊन दाखवायचं आणि उभं राहून दाखवायचं, काळ्या खणीतला कोळसा कोणता फक्त बघायचा. हा एवढंच बोललो, ह्याच्यावर वाईट काय बोललो? काय नाही ना. बघा, तर त्या बाप जो तुमचा तुमचा बाप आहे, काळशे कोळशाच्या खाणीतला तुमचा बाप आहे, त्याच्या मांडीवर तुम्ही पोरगा, तर तिथं हागायचं आणि त्याला सांगायचं वास घे बाबा, वास घे बाबा, वास घे.
आम्हाला कसं काय? मी खोटं बोललो? खोटं बोललो? पहिले एक गाणं घेतो ना पहिलं. हे मला नाही सारखं बडबड नको. घेऊया ना आपण सगळं. का रात आपलीच आहे. हे कुठं जाणार? आरतीशिवाय जाणार नाही. आणि नका नो पैसे द्यायचे ना आधी यांना. एक रुपये द्यायचा नाही, गेलं तर तेराशे सत्याहत्तर रुपये कापायचे. हा आहे तर पैसा आल्यावर गाणं म्हणतात. आ अरे कर्नुलात बसली कोंबडी, अरे रोवलो बसली कोंबडी, तर कर्नूल हिथं ठेव की तिथं ठेवू? अरे जगळे बोले. मुंबईमध्ये शहर आहे त्याचं नाव जीव. तिथे आहे किती वेळा बोलला रे, किती वेळा बोलला? एवढं आहे हे यायला एक शब्द आहे त्याला टिंब टिंब भर. यांचे यांच्याकडे शास्त्र आहे का हो? ह्यांना लय कळतं ना, यांच्या गुरुला लय कळतं, कवीला लय कळतं. ऐका तरी नाही, तसं नाही बोलायचं. मी जरा बोलतोय, पब्लिक नाही तसं बोलायचं. तर एक या तुलेवाल्यांचा गाव आहे, हा शक्तीवाल्याचा रसिक आहे. मला फक्त एवढं सांगायचं, नवनी भाऊजी दोन मिनिटं ऐका. मला फक्त एकदा सांगायचं, हा उत्सव कसला हो? नवरात्रीचा, बरोबर आहे. शास्त्राचा भाग काय की जसं असेल महावसंत बारी असेल पितृपक्षाचं गाणं गायचं, नवरात्रीत बारी असेल नवरात्रीचं गाणं गायचं. याला गायलं का हो नवरात्रीचं गाणं? त्यांचे गुरु खाली होते. मग मी म्हटलं कवी यार जवळ तर काय चुकीचं बोललो? अरे पटवून देतो आपण यार, पटवून देतो ना भेंडी. अरे याला शक्ती म्हणतात का? ए ए बरोबर त्यांच्या कोणीतलं मांडू लागलं चुप आणि चुकिया बोललो. ए चुकिया पण बोललं. आई शपथ रे. तुम्ही मला एकच सांगा, अजून पाच बरे आहेत, यांचं काय रे होईल? एकच वाड आहे, त्यांचं काय होईल फक्त सांगा. भाजून काय भाजून. हा ऐका ना, आता आदिमायेचा जी बाजू मांडतात त्या आदिमायेला ही सगळी जनता माझ्या ब्रह्मापासनं म्हणजे बापापासनं जे वीर्य आहे ते योनी मार्गात, पवित्र योनी मार्गात जे ज्याला पृथ्वी म्हणतात तिथे जाऊन एक देह तयार होतो. ती योनी मार्गेला हिंदीमध्ये टिंबटिंब म्हणतात, त्याच्या पुढचा भाग चुतिया बोलले. मग आपण सगळे आले आहेत, आईच्या योनीतून आलेले आहेत, बरोबर आहे. हे कुठून आलेलं आहे? हे मागच्या भोसक्यातून आले, हे बोची आहे. जर मी चुतिया तर हा बोचिया.
आता वारा मी चुकीचा बोललो. इथं एक तरी असं दाखव ज्याला बेंबीला भोसका आहे, ज्याला बेंबीला भोसका आहे तो नळ कापून चाललाय. ती किती जगातली सुंदरी असून दे किंवा जगातला माझ्यासारखा काळ्या काळशा कोळशासारखा असून दे, ज्याला बोंबीला भोसका आहे तर सगळं त्या अवयवातनं आलेलं आहे. हा एकटा फक्त बॉची. हा ए राजू खोका बुवा, ए गांडो भाई, तू ऐसा बोलताय, ए तो पाहुणे को ऐसा बोलताय. असं ना असं असं येईल ना की आता फक्त बघत राहायचं. मी एकतरी काही मागितली काय हो? मी शास्त्राच्या बाहेरचं बोलतोय, फक्त ते बोलले त्याचं रिटर्न करतोय. आता मी एवढाच मला वा वाईट म्हणजे वाईट वाटतंय. विजय बुवा आता ते वास कसा घेत राहतील? पोरगा म्हणतात मांडीवर टिंब टिंब केलं की त्याचा वास घ्यायचा आणि पोरगा आपल्या बापाच्याच मांडीवर करता. विजय बुवा तुमचं कसं होणार? तुमचं आधी तुम्हाला इथं सांगितलं की रत्नागिरीत ख्याती केवढी आहे, खेड तालुक्यात विजय बुवांची ख्याती केवढी आहे. आजपासून म्हणून तुमच्या ख्यातीला कांड लागला. हा हा पहिलं गाणं घेतो, एक एक घेतो. पैसा आलं, हा टाटा बिर्ला आलं, म्हणला हवा किती जळतात मला. घेतो बापू. थोडं मनोरंजन केलं, अरे तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं, तुमचं मन तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं. वायस पैस मला आलं र तुझ्या तर बापाचं काय रे गेलं. थोडं पैस मला रे आलं तर तुझ्या बापाचं काय रे गेलं. थोडं पैस मला रे आलं तुझ्या बापाचं काय रे गेलं. बापाचं काय रे गेलं. तुमच्या मनासारखं दिलं, तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं, तुमच्या मनासारखं दिलं, थोडं मनोरंजन केलं. पैसा मला पैसा आलं तर तुमच्या बापाचं काय रे गेलं. पैसा मला पैसा आलं तर तुमच्या बापाचं काय रे गेलं. नंतर बोलता बघा, असं हळूहळू जाऊ दे ना, थोडं गाणं होऊन दे. दादा तो बघताना जो मला म्हणतात काया कांडीचा. अहो भक्तावं गाणं मी एकट्यानं काढलंय हो. आपण कधीच भक्ताकडे गेलो नाही, देवा शपथ आहे, खबराच्या समोर आहे. ही बारीला जाताना कुणावरून आलाय ठेवायचं, कुणाबद्दल वाईट करायच्या, ए भेंडी आपण कधीच नाही केलं. आपल्यावर विश्वास आपला आहे. तेडी वाकडी गाणी लिहितो, माईक वरती परफॉर्मन्स करायचं आपल्याला माहिती आहे. हे अशा बचिया बोलणं कशाला पाहिजे काळी कांडी?
हे हे बोचे आहे, आम्ही सगळे चुती आहे, हे असता बोचे आहे. शी कुठल्या जन्म झाला आणि तसाच करतो तमाशाच्या गोष्टी. इस हे कसं वाटतंय यार? मी I can imagine like you are is a Bochiya, you know. How dare you talking to me चुतिया? Hey Raju Fokam, यार shut your Bochiya shit. उद्यापासनं उद्यापासनं खेळात सप्तसुरांचा बादशाह राजेश निकम उर्फ भोजिया. कसं वाटतंय? कसं वाटतं सांगा ना. भाजून द्या ना, भाजून. एवढे आज म्हणून सपना ते घराघरात गेलेल्या घराचं गाणं. आजपासून आजपासून तुमची उतरती कळा सुरू झाली. राजेश फोकाम उर्फ भोजिया, तुमच्या सहा बाऱ्या ह्या शेवटच्या म्हणून तुम्ही घेणार. पुढच्या वर्षी माझा काय तुम्ही नाद करत नाही. एकच म्हटलं एकच म्हटलं की सचिन गोवांना सुट्टी नाही आहे, कारण नवरात्री त्यांच्यासोबत वारी लागत नाही माझी. ह्या सगळ्या सहाच्या सहा वाऱ्या सचिन कदम बुवांसोबतच्या, त्यांना सुट्टी नाही म्हणून याच्या एवढा त्रास व्हायची काय गरज हो? काय गरज एवढी? बायकांसोबत बाऱ्या घेतात त्या, माझ्याबरोबर बाऱ्या घेत नाहीत. अरे ज्यांना तुम्हाला म्हणायचं ना पैसे आले, थोडं वायस पैसे आले तर सांगायच्या बापसाचं काय हो गेलं. मला सांग पप्या, ए पप्या, मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो होतो कधी? मी तुझ्याकडे पैसे मागायला गेलो होतो माहित नाही, लाजतोच काय नाही. अरे पब्लिक अपने जेब से लाके इधर तक देखता है बंटा, ये बोचे वो तकलीफ होती इतनी. समझ ना कुठलंही गाणं ना, हे गाणं आहे ना बुवा माऊली, मी लाईव्हला गायलंय. हे काय म्हणतात, रेकॉर्डिंगला असेल तरच गाजतात. हे लाईव्हला गायलंय. काय माहिती, झांज ढोलकी पाठ आहे माझं, पाठ आहे माझंच गाणं आहे. अरे झांज ढोलकी, नाव नाव मनोहर पुळे, मनोहर पुळे माऊली, तुम्ही जायचं नाही, I love you. झांज ढोलकी होते बोलकी, अरे झांज ढोलकी होते बोलकी, मग ढुलती सारे जण. अरे साध संगीत बाज रंगीत आलवरून मान, अरे माझा तुर्याचा सजलायसा. हे बोचिया, हे माझ्या तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण. माझा तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण. माझा तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण. माझा तुर्याचा सजलायसा, त्यात नाचती अष्टगण.
कवटी गावडेवाडी, कवटी गावडेवाडी पौत्याचं गाणं घ्यायचं घेऊ आपण. आणि राहुल गावडे तुऱ्याचं गाणं झालं पाहिजे, नास्ती असते गाणं हे झालेलं आहे आपल्या गाणं पण. तर मला सांगा, हे लाईव्हचं गाणं आहे, हे लाईव्हचं गाणं आहे, हे रेकॉर्ड केलेलं आहे. हे जे सांगतात ना की लांबोरे बुवा रेकॉर्ड करतो आणि तीच फेमस होतात, त्यांच्या समोरचा मी एक गायला होता की नाद लागला बापा तुझा असा. आज सगळ्या फरमाईशा झाल्या. हे अकरा बारा जण आहेत, अकरा बारा जण आहेत जे मला बेसूर बोलतात, जे माझ्या असं काहीतरी बोलतात आणि त्यांची स्वतःचा खड्डा काढून घेतात. पुढचं गाणं घेतो, या आधी गाणं घेतो. हे हे मंडळी गाणं आहे का? तर म्हणतात तुझ्या घरात पण भागवतो, घरापर्यंत गेलेला माणूस त्याच्या आधी दुसरं दे. हा हा यांची म्हणूनच खटिया खडी करतो. यांची ऍक्च्युली समाजात तोंड दाखवायची यांची लायकी नाही आहे आणि दुसऱ्याला शिकवलं येतात. मी दहा एक बारी आपलं सांभाळून घेतलं, नियंत्रण केलेलं आहे स्वतःवर, घरापर्यंत गेलेलं आहे. घ्या आता चढवून, तुरेवाला आहे, चढवून घ्या. चढवून म्हणजे कसा? अरे श्रीकृष्ण एकावर एक एकावर एका असा चढवला आणि आणि मटकी फोडणार, मग चढवला चढणारा कोण? तुरेवाला. मग भेंडी नाच करते. राजेश खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. हा घेतो. कुठं फेरणार हे पाप, नाही पर्याय दुसरा. उत्थान नावाचा मानव, उत्थान नावाचा मानव आणि मुंकन नावाची जी स्त्री होती त्याचा विषय आहे. घ्या करतोय. कुठं फेरणार हे पाप, नाही पर्याय दुसरा. ह्याच्या बायकोच्या जवळ, हा आता झाली सुरुवात. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
कुठं फेरणार हे पाप, कुठं फेरणार हे पाप, नाही पर्याय दुसरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
होता उत्थान नावाचा पुरण काळात मानव,
पुरण काळात मानव, पुरण काळात मानव.
सर्व घालून खोट कसं वावरतो दानव,
कसं
मुक नावाच्या सुनाला, मुक नावाच्या सुनाला कसा दिला त्यात आसरा. याच्या बायकोच्या जवळ, याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा. याच्या बायकोच्या जवळ कसा गेला बघा सासरा.
या ठिकाणी गण यांनी पद गायलं. म्हणतात ऋषीचा विषय की म्हणतात तू जर इकडं आलास तर तुझ्या घरी कोण भागवतो? घरापर्यंत जायचंच नाही. तुम्हाला मी आयुष्यभरासाठी कांड्या लावीन. तुमची तेवढी लायकी नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळं जेवढी लायकी आहे तेवढंच बोलायचं. बोची येलो बोच्यात राहायचा. किती बोललेत ना, आता आले बक्षीस आलं बघा. गणेश देवरुखकर शंभर रुपये आणि कुंदन पवार तीनशे रुपये. आणि त्यांचा एक शेर आहे, जलने जलते को आग कहते हैं, जलते को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और कलगी तुऱ्यामध्ये लांबोरे को सबका बाप बोलते हैं. Thank you.